पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका तक्रारीमध्ये मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या शिंदे गट युवा सेनेच्या हातकणंगले तालुका अध्यक्ष अक्षय उर्फ अजिंक्य अशोक माने यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या प्रकरणी रोहित पाटीलसह दहा ते पंधरा जणांवर पेठवडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. ही घटना आज चारच्या दरम्यान घडली. हातकणंगले तालुक्यातील तासगाव इथल्या यश कुरणे, प्रभाकर कुरणे, दीपक कुरणे, प्रणव कुरणे यांच्यामध्ये वाद झाला होता. हा वाद मिटवण्यासाठी शिंदे गटाचे युवासेना तालुका अध्यक्ष अक्षय उर्फ अजिंक्य माने आणि त्यांचे मित्र पेठवडगाव पोलीस ठाण्याजवळ आले होते. यावेळी जुना वाद उकरून काढून रोहित पाटील, विशाल जाधव, राहुल लोहार, ओंकार लोहार, राकेश हाके, अक्षय हाके, शुभम शिंदे, प्रवीण माने, तेजस जाधव, प्रभाकर कुरणे, अजित सावंत, विजय अवघडे, शुभम यादव, मंथन सराटे यांच्यासह दहा ते बारा जणांनी खंजीर आणि काठ्या घेऊन अक्षय माने यांच्यावर हल्ला चढवला. त्यामध्ये अक्षय मानेंच्या डोक्यावर, हातावर वार करण्यात आले. त्यामुळं रक्तबंबाळ झालेले अक्षय माने जीव वाचवण्यासाठी इतरत्र धावू लागले. ही घटना पोलीस ठाण्याच्या परिसरातच घडल्यामुळं पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी अक्षय माने याला पेठवडगावातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मानेंवर प्राथमिक उपचार करून त्याला Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेनं पेठवडगाव शहरामध्ये टोळी युद्धाला सुरुवात होण्याची भीती वडगावच्या नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.